नमस्कार, मी Sandeep Rajput आजच्या या शूटिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सगळ्यात मोठा विषय जर बघितला तर आज आज आपण लोकांना सांगतो जैविक शेती करा, जैविक शेती करा, पण जैविक शेती करत असताना जैविक शेतीचे रिझल्ट किती छान येतं हे पण बघणं खूप गरजेचं आहे. आज जर विचार केला तर आज आम्ही ज्यांच्या शेतात आलो, रमेश पाटील म्हणून यांचं नाव आहे, सारव पिंपरी प्रॉपर पाचोरा तालुक्यातल्या या ठिकाणी आहे. यांनी अद्रकसाठी आपला प्रोडक्ट वापरला. तर या अद्रकसाठी का प्रोडक्ट वापरला? कारण अद्रकचा विचार केला मागच्या दोन चार वर्षामधला तर अद्रकीला सडीचं प्रमाण खूप झालेलं आहे आणि सडमुळं काय झालं की अद्रक लोकांची बसून जाते, खर्च भरपूर होतो, उत्पादन पाहिजे त्या लेवलला निघत नाही. मग यावर्षी त्यांनी काय केलं की त्यांचे एक मित्र होते राजेंद्र पाटील म्हणून, त्यांनी काय केलं की त्यांना सल्ला सांगितला की भाऊ जैविक शेतीचे प्रोडक्ट वापरा, जैविक शेतीचे प्रोडक्ट वापरा. मग त्यांनी नेटसर्फ कंपनीचे प्रोडक्ट या ठिकाणी घेणं सुरू केले. आता ह्या अद्रकमध्ये जर विचार केला तर सुरुवातीपासून आपले नेटसर्फ कंपनीचे प्रोडक्ट या ठिकाणी आहे. तर आपण त्यांचं मनोगत थोडं ऐकून घेऊ, कारण कसं असतं माहिती आहे का, शेवटी जोपर्यंत आपण समोरच्याचं मनोगत ऐकून घेत नाही तोपर्यंत आपल्याला पण लक्ष देत नाही की त्याचे रिझल्ट कसे आहे म्हणून. बरोबर आहे. नमस्कार सर, तुम्ही जे नेटसर्फ कंपनीचे प्रोडक्ट जे घेतले ते biofit कंपनीचे, हे कधीपासून वापरणं सुरू केले?
नमस्कार. याच वर्षापासून चालू वर्षापासून.
बरं, कशासाठी वापरले? मॅक्झिमम अद्रकसाठीच वापरले का?
अद्रकसाठी अद्रकसाठी
बरं, अजून कुठल्या पिकासाठी वापरले?
कपाशी.
बरं, मग आता वापरल्यामुळे काय काय फायदा वाटला तुम्हाला, तुम्हाला काय फरक वाटतो नेमका?
फरक एकदम चांगला आहे त्याचा जैविकचा.
बरं, काय काय फरक वाटला तुम्हाला अद्रकमध्ये?
एक
बाकीचे तुम्ही लोकांचे अद्रक बघितलं असेल, तुमचे अद्रक बघितलं असेल.
बाकीच्या लोकांपेक्षा जैविकचा आणि त्या केमिकलचा फार फरक पडतो.
बरं, सगळ्यात मोठी गोष्ट मला सांगा, तुमची अद्रकची ला सायलेन्स करून अद्रकची विषयी जर आतापर्यंत आपण याच्या ड्रिचिंग किती केल्या, स्टीम रिच, एन पी के, शेत आणि रॅपअपच्या तीन ते चार ड्रिचिंग या ठिकाणी झाल्या.
तीन चार डिप
बरं, खताचा डोस किती टाकला आतापर्यंत? रासायनिक खताचा रासायनिक खताचा डोस एकच टाकला, हे लक्षात घ्या बरं का.
एकच
आता आपण शेतकरी काय करतो, सांगा, अद्रकला लावल्यापासून रासायनिक खताचे डोस सुरू होऊन जातात, पण इथं रासायनिक खताचा डोस सुरू झालेला नाही. बरं, ज्या लोकांनी रासायनिक खताचे डोस दिले त्याच्यात तुमच्यात काय फरक वाटतोय नेमका?
त्याच्यात फरक आहे, रासायनिकपेक्षा याच्यात फरक जैविकचा एकदम.
काय फरक वाटला नेमका तुम्हाला? सगळ्यात मोठी गोष्ट याचा काय फरक वाटला? स्टंपचं प्रमाण कसे वाटले?
अद्रकचा एकदम स्टंप चांगले, स्टंप चांगले एकदम जबरदस्त स्टंप आहे.
बरं, एका ठिकाणी किती किती स्टंप निघणं सुरू झाली?
चार चार पाच पाच स्टंप निघताय आता मस्त पैकी.
बरं बरं, अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला सडीचं प्रमाण लागलं आहे का आत्ताच्या घडीला? आजची काय तारीख आहे?
आजच्या गा- आजची तारीख आहे बारा तारीख आहे, म्हणजे ती
आज आपली बारा तारीख आहे, बारा ऑगस्ट ही तारीख आहे. हे टोटल जर विचार केला, हा पूर्ण दोन एकरचा मिनिमम पूर्ण प्लॉट आहे, पावणे दोन एकरचा प्लॉट आहे टोटल हा.
प्लॉट आहे दोन एकर अडीच एकर येईल ते.
अडीच एकरपर्यंत हे शेती या ठिकाणी येणार आहे. अडीच एकरमध्ये तुम्हाला सडीचं प्रमाण किती प्रमाणात वाटलं आता?
नाही त्याच्यासाठी आता नाही, म्हणजे पाच टक्के बी नाही आता नाही.
नाही ना? बरोबर. आतापर्यंत किती खर्च झाला असेल बरं आपला जैविकचा?
ते झालं असं नाही आता जास्तीत जास्त म्हणजे दहा तुमचं पंधरा हजार रुपये करताय, प- पंधरा हजारचे आपले वा- वा- औषधी आपल्या आपल्या दोन हा ना हां
म्हणजे ते दोघांनी मिळून झाली पंधरा हजार, दहा हजारची तुमच्या दोघांनी मिळून झाली, नंतर पंधरा हजार झाली, बरोबर आहे. म्हणजे याच्यात टोटल चार एकरसाठी आतापर्यंत फक्त चार म्हणजे तिकडची दीड एकर, ही दोन, साडेतीन एकरमध्ये आतापर्यंत
तीस हजार धरून घ्यायचा.
अं, नाही, आत्ताच्या घडीला आपलं पंधरा हजार खर्च या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे त्यांचे डोस झालेले आहे.
पंधरा हजार.
बरं, आता आपण अजून काय काय टाकलं बरं त्याच्यामध्ये? एन पी के टाकलं, शेत टाकलं, हे टाकलं, पण त्याच्यानंतर अजून काय टाकलं आपण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा नवीन काय टाकलं बरं तुम्ही? आता म्हणजे टाकत नव्हतं ते, हे काहीतरी टाकलं ना तुम्ही, ताक टाकलं, गुळ टाकलं, गोमूत्र टाकलं.
काही नाही, दुसरं काही टाकलं नाही. बुरशी. हा, ताक गुळ ना ते वापरला, ताक गुळ वापरला.
बरं, ताक, गुळ, गोमूत्र त्यांनी रापासोबत या ठिकाणी वापरलं. बरं, याची जर तुम्ही अभ्यास केला तर याचा सगळ्यात मोठी गोष्ट याचे स्टंप बघा, बघा खाली घ्या, हे स्टंप बघा, स्टंपचं प्रमाण वाढलं, स्टंपच्या शेजाऱ्यांचे प्रमाणसुद्धा फुटव्यांचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे.
जबरदस्त कमी,
इथं पण बघा फुटव्यांचं प्रमाण या ठिकाणी वाढलं. आणि विशेष जर विचार केला की याचा कोंब खूप जबरदस्त, म्हणजे सरळ या ठिकाणी कोंब या ठिकाणी निघतोय, याचं नुकसान कोणी काही या ठिकाणी नाही आहे.
जबरदस्त,
म्हणजे <clears throat> तुम्ही समाधानी आहे का?
एकदम समाधान आहे, एकदम.
म्हणजे तुम्हाला वाटतं लोकांनी जैविक शेती करायला पाहिजे, कारण आत्ताच्या घडीला याच्यात कुठेही स्टंप पिवळा नाही आपल्याकडे, बरोबर की?
जैविक शेती व्हायला पाहिजे. नाही आहे,
उधळीचं प्रमाणसुद्धा बऱ्यापैकी कमी या ठिकाणी आहे, बरोबर की?
नाही जी कमी आहे,
म्हणजे याचा अर्थ तुम्ही लोकांना या ठिकाणी सांगू शकता. पण ठीक आहे, धन्यवाद सर.
सांगू शकतो जैविक. धन्यवाद.
तुम्हाला पण संपर्क करायचा असेल तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकता आणि आपले प्रोडक्ट या ठिकाणी वापरू शकता. धन्यवाद, नमस्कार.